जिथे जन्मले मी. नमो आर्यभूमी जिथे वाढले मी. नमो कर्मभूमी जियाच्याच गामी पडो ध्येय माझा नमामी नमामी. नमस्कार, माझे नाव सोनाक्षी सतीश लांडगे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांजरखेडा. कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते जिने कधी पारतंत्र्य पाहिलं असेल, गुलामगिरीत राहिलं असेल. स्वातंत्र्याचे मूल्य असे शब्दात सांगता येणार नाही आहे, इतके मोठे आहे. आपण सर्वजण तर खूपच नशिबान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. या बाकीच्या अडचणी, त्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या गेल्या. यासाठी आपण सर्वजण तर खूपच नशिबान आहोत. मित्रांनो, इंडिया, भारत, हिंदुस्थान हे नाव फक्त तोंडावर जरी आलं ना, आपलं रक्त कसं सळसळायला लागतं, आपली मान अभिमानाने उंचावते. तो तिरंगा जेव्हा फडकत असतो ना, आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील देशभक्ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखा असतो. किसी ने खूब कहा कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, मोहब्बत की इस मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. दुनिया में जो दिखाई दे उसे कहते खामोशी, आंखों में जो दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या भारतासारखं समृद्ध, कृषीप्रधान, शेतीप्रधान त्या काळी तर असं नव्हतं. म्हणूनच इंग्रजांना भारताबाहेर पाऊल टाकताना खूप त्रास झाला असेल. 1857ला चालू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम गतने शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी शांत झाला. 26 जानेवारी 1950ला भारत देश प्रजासत्ताक झाला. भारत देश जरी प्रजासत्ताक झाला असेल तर या स्वतंत्र भारतावर राज्य करणाऱ्या इंग्रजापासून, जातीभेदापासून नाही, भेदभावापासून नाही. ते कार्य तर अजून सुरू आहे, ते कार्य अजून पूर्णत्वास गेले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री यांसारख्या अनेक नेत्यांनी, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले, पण ती हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातला भारत, ते स्वराज्य आज दिसत नाही. पूर्वी इमानदारीपेक्षा इमान हा शब्द लोकांसाठी खूप महत्त्वाचा होता, पण आता भ्रष्टाचारांशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. हा सूर्य, भारताचा सूर्य, याला आता गुन्हेगारीचं ग्रहण लागते. एवढंच नाही तर पूर्वी रुपया पैसा माहीत होता, पण आता काळा पैसा माहीत आहे. पण आता काळा पैसा माहीत आहे. पण एक गोष्ट तर आहे की भारत देश स्वतंत्र झाला आहे. सत्ता आपल्या हातात आहे, भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतं? 52 सेकंद राष्ट्रगीत म्हटल्याने कोणी देशभक्त, देशप्रेमी होत नाही ना. 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला वंदे मातरम म्हटल्याने कोणी देशभक्त, देशप्रेमी होत नाही. देशभक्त होतो तो बंधुतेच्या भावनेने, देशभक्त होतो तो निष्ठतेने, देशभक्त होतो तो राष्ट्र उभा करण्याच्या भावनेने, देशभक्त होतो तो इमानदारीने. जर प्रश्न विचारा की आपण हे सगळं केलंय आणि जर केलं असेल तर आपण देशभक्त आहोत का? देशभक्त आहेत जे भारताच्या सीमेवर आपल्या प्राणाची पर्वा न करता सेवा करतात. एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळातही निष्ठतेने राहतात. एक ते देशभक्त आहेत जे कोणत्याही गुन्ह्यात अडकून वादविवाद होऊ नये म्हणून प्रयत्न करतात. वंदे मातरम.